सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवचंद्र तायडे यांच्या विरोधात 20 मे रोजी संचालकांनी अविश्वास ठरावाची मागणी केली होती. आज 31 मे रोजी अविश्वास ठरावावरील प्रस्तावावर विशेष बैठक बोलावण्यात आली होती. प्रभारी उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार राहुल तायडे यांच्या अध्यक्षतेखाली सहाय्यक निबंधक महेश कृपलानी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव भगवान जाधव, नायब तहसीलदार प्रवीण घोटकर, अव्वल कारकून CP Patil यांच्या उपस्थितीत सभा घेण्यात आली. या सभेवेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 17 संचालकांपैकी 15 संचालक हजर होते. शिवचंद्र तायडे यांच्यावर अविश्वासाच्या बाजूने 13 सदस्यांनी समर्थन केले. 13 विरुद्ध 2 मताने अविश्वास ठराव पारित झाला. माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या गटाने हा ठराव जिंकला आहे. संचेती गटाला 13 संचालकांनी पाठिंबा दिला, तर शिवचंद्र तायडे यांच्या बाजूने 2 संचालक होते. शिवचंद्र तायडे यांना आपले सभापतीपद गमवावे लागले आहे. अविश्वास ठराव सभेला आलेल्या संचालकांची गाडी अडवण्यात आली होती. या दरम्यान गर्दीला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला असून एका गटाने पोलिसांवरच दगडफेक केली. या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये तायडे व संचेती गट समोरासमोर आले होते. यावेळी त्यांनी एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात रात्रीपासूनच 144 कलम लागू करण्यात आली होती. तरीसुद्धा संचेती व तायडे यांच्या समर्थकांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीचे आज अविश्वास ठरावाची विशेष बैठक असल्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांकडून वेगवेगळ्या पोलीस फोर्सच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या. यामुळे परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.